नमस्कार, आज आपण बघतोय पावसाळ्यातील रोमँटिक उखाणे. छान पाऊस पडतोय आणि छान मस्तपैकी उखाणे घेणार आहोत. पहिला उखाणा बघूया. पहिल्या पावसात धरलं तुझा हात, बरं का, पहिल्या पावसात धरलं तुझा हात, सांगतो उखाणा, माझं जग तूच आहेस साथ. छान छान उखाणे आपण घेतोय रोमॅन्टिक, तेही पावसाळ्यातली. दुसरा उखाणा बघूया. थेंब थेंब पावसात फुलली प्रेम कहाणी, थेंब थेंब पावसात फुलली प्रेम कहाणी, उखाण्यात तुझं नाव सजवते माझी जवानी. तर छान असे मस्त उखाणे घेतोय बरं का. PausachyaSarit डोळे तुझे चमकले, PausachyaSarit डोळे तुझे चमकले, माझ्या उखाण्यात तुझ्याच प्रेमाचे रंग उमटले. छान बाहेर पाऊस पडतोय आणि मस्त उखाणे आज आपण घेतोय. छत्रीत लपून आपण फिरतो गुपचूप, छत्रीत लपून आपण फिरतो गुपचूप, उखाण्यात घेते तुझं नाव बरं का, माझ्या हृदयाचा तूच रूप. छत्रीमध्ये पावसात भिजायला खूप एक वेगळीच मजा असते आणि अशा उखाणे सुद्धा त्यामध्ये आणखीन वेगळं एक रूप देतात. पावसाळ्यातल्या गंधासारखा दरवळतोच जीवन, पावसाळ्यातल्या गंधासारखा दरवळतो जीवना, उखाण्यात तुझं नाव घेते तूच माझं सुखनिधान. थेंब थेंब पावसाचे प्रेमगीत गातात, थेंब थेंब पावसाचे प्रेमगीत गातात, माझ्या उखाण्यात तुझ्या नावानेच गोडवा येतात. पुढचा उखाणा बघूया. छान उखाणे घेणार आहोत आपण, कंटिन्यू बघत राहा. पहिल्या पावसासारखा माझं प्रेम तुझ्यावर सदाच, पहिल्या पावसासारखं माझं प्रेम तुझ्यावर सदाच, छत्रीतल्या छोट्याशा जागेत उखाण्यातलं प्रेम भरून राहिले कधीच. खूप छान उखाणे, RomanticUkhane म्हणू शकता तुम्ही. असे छोटे पण उखाणे आपण घेतले, लॉंग पण उखाणे घेतलेले आहेत. पुढचा बघूया. PausachyaSarit तुझा हात धरते, PausachyaSarit तुझा हात धरते, उखाण्यात तुझं नाव गोडवे भरते. तर छान रोमॅन्टिक एक नवीन कपल असेल तर त्यांना सुद्धा हे उखाणे खूप छान आहेत. पावसाळ्यातली गोड सर, पावसाळ्यातली गोड सर, उखाण्यातलं तुझं नाव नेहमीच भरभर. पहिलं पाऊल टाकताना सुद्धा हा उखाणा घेऊ शकता, म्हणजे गृहप्रवेश करताना किंवा पावसाळ्यामध्ये कुठे फिरायला वगैरे जायचं असेल, नवीन कपल असेल तर हे उखाणे सुद्धा एकमेकांसाठी खूप छान आहे. पावसातलं गीत गातं मन, पावसातलं गीत गातं मन, उखाण्यात घेतो तुझं नाव सुंदर धन.
एकमेकांसाठी थोडासा वेळ काढून हे उखाणे तुम्ही घेतलात तर घरातील एक वेगळं वातावरण, सुंदर वातावरण तयार होईल. भिजलेल्या रस्त्यावर तू चाललीस, भिजलेल्या रस्त्यावर तू चाललीस, माझ्या उखाण्यात प्रीती फुलवलीस. असे छान उखाणे, खूप सुंदर उखाणे आज आपण घेतोय आणि छान छत्रीतले, पावसाळ्यातले असे उखाणे आपण घेतलेले आहेत. आणि आणखीन पुढे आहेत, पावसात भिजलेली धरती, पावसात भिजलेली धरती, माझ्या उखाण्यात तूच प्रीती. असं छान छोटासा उखाणा आज घेतलेला आहे. काही मोठे आहेत, काही छोटे आहेत, त्यातलं तुम्हाला कुठलं आवडतं ते सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता. पाऊस आणि तू दोन्ही हृदयाला शांती देणारे, पाऊस आणि तू दोन्ही हृदयाला शांती देणारे, छत्रीत आपण दोघं, उखाण्यात तुझं नाव मन प्रसन्न करणारे. किती छान आहे उखाणा, मस्त, खूप छान छान उखाणा आहे, सुंदर सुरेख असे शांतिक रोमॅन्टिक असे उखाणे आज आपण घेतोय. पाऊस जसा धरतीला प्रिय, पाऊस जसा धरतीला प्रिय, तसंच माझं प्रेम उखाण्यात तुझं हृदयाच्या प्रेमाची दिशा दाखवणारे. किती छान, किती अर्थ आहे या प्रेमाच्या उखाण्यामध्ये. खूप मस्त उखाणे आहेत, पावसाळ्यातील उखाणे आहेत. दुसरा बघूया. भिजलेल्या रस्त्यावर तू चाललीस, बरं का, भिजलेल्या रस्त्यावर तू चाललीस, माझ्या उखाण्यात प्रीती फुलवलीस. किती गोड उखाणा आहे ना. पावसातलं गीत गातं मन, पावसातलं गीत गातं मन, उखाण्यात घेतो तुझं नाव सुंदर धन. छान उखाणे आहे, बैठकी उखाणे तुम्ही घेऊ शकता. पावसामध्ये कुठे फिरायला गेलात तेव्हा सुद्धा तुम्ही हा उखाणा घेऊ शकता. पहाटेच्या पावसासारखा तू माझ्या आयुष्याचा आधार झालास. नवऱ्याचं नाव घेते, तू माझ्या आयुष्यात उद्धार केलास, म्हणजे माझ्या आयुष्याचा उद्धार केलास जेव्हा तू माझ्या आयुष्यात आलास, असा त्याचा अर्थ होतो. आणि किती छान अर्थपूर्ण आज उखाणे आपण घेतलेले आहेत. छत्रीमधले मनात फुललं गाणं, पत्नीचं नाव घ्यायचं, मनात फुललं गाणं हेच माझं स्वप्न, मध्ये पत्नीचं नाव टाकायचं किंवा तुम्ही मिस्टरांसाठी सुद्धा हे उखाणा घेऊ शकता. सुगंध गुलाबाचा आणि साथ पत्नीचं नाव हिचा किंवा पतीचं नाव घेऊ शकता. तर मी एक छोटा उखाणासुद्धा त्यामध्ये घेतलेले आहेत, काही लॉंग उखाणेसुद्धा आहेत. पुढचा बघूया. छत्रीतल्या छोट्याशा जागेत उखाण्यातलं प्रेम भरून राहिलं, पावसाचा गंध तुझ्या नावासारखा उखाण्यात दरवळतो हृदयात करून ठेवलंय. वा वा वा, किती छान आहे. छत्री आहे, छोट्या छत्री पण मी साईडला दिली आहे. एक रोमॅन्टिक सीनसुद्धा आपण घेतला आहे आणि त्यामध्ये हा रोमॅन्टिक उखाणा आणखीन भर टाकतोय. पुढचे बघूया. पहिल्या पावसाच्या सरीने धरती जशी सुगंध होते, तसंच तुझ्या सहवासाने माझं आयुष्य आनंद होते. या गोड उखाण्यात घेतो तुझं नाव, कारण माझं संपूर्ण विश्व फक्त तूच आहेस भाव. असा हा थोडा मोठा उखाणा घेतला आहे आपण. तुम्हाला मोठे हवे असतील तर मोठेसुद्धा आहे, लहान हवे असतील तर लहानसुद्धा आपण घेतलेले आहे. आणि पावसाळ्यातील आपण उखाणे, पाऊस छान पडतोय बाहेर तर त्यामधले सुद्धा आपण उखाणे घेतलेले आहे, तेही रोमॅन्टिक.
पुढचा उखाणा बघूया. हे थोडे लॉंगवाले घेतले आहेत. पावसाच्या थेंबात इंद्रधनुष्य दिसतं, पावसाच्या थेंबात इंद्रधनुष्य दिसतं, तुझ्या डोळ्यात प्रेमाचं विश्व उमलतं. जीवनाच्या प्रत्येक क्षणी घेते तुझं नाव, कारण तू आहे माझ्या स्वप्नाचा पहिला ठाव. आपण एक पावसाळ्यातील एकमेकांसाठी जेव्हा छान एक रोमॅन्टिक सीनमध्ये तुम्ही बसले आहात, बाहेर पाऊस पडतोय, अशा वेळेला एखादा उखाणा तुम्हाला जर आठवायचा असेल तर हा उखाणा खूप छान आहे. पुढचे सुद्धा आपण असेच काही मोठे घेतले आहेत आणि थोडं वेगळं करण्याचा प्रयत्न केला यावेळेस, तर तो तुम्हाला आवडला की नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पुढचा बघूया. पावसाळी संध्याकाळ हातात हात धरून फिरतात, पावसाळी संध्याकाळ हातात हात धरून फिरतात, तुझ्या सहवासाने जगणं होतं सुंदर गाणं. या उखाण्यात मी तुला अर्पण करते मन, तू आहेस माझ्या जीवनाचा अमूल्य रत्न किंवा क्षणसुद्धा तुम्ही बोलू शकता पुढे. यामध्ये थोडं तुला काही शब्द इकडे तिकडे करायचे असेल तेही तुम्ही करू शकता, किंवा असाच असा उखाणा घ्यायचा असेल तेही तुम्ही करू शकता. कारण खूप सुंदर उखाणे घेतले आहे, अर्थपूर्ण उखाणा आहे, मनापासून उखाणे वेगळे करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि छान तुमच्या जोडीदाराला आवडेल असे उखाणे आपण घेतोय. पाऊस आणि तुझं प्रेम, पाऊस आणि तुझं प्रेम यात फारसा फरक नाही, दोघंही मनाला शांती, दोघंही मनाला शांती, सुख आणि ओलावा देतात काही. म्हणून उखाण्यात नेहमी घेते तुझं नाव, म्हणून उखाण्यात नेहमी घेते तुझं नाव, तू आहेस माझं हृदय, माझा ध्यास, माझा ठाव. किती छान एक विश्वास असल्या असा एक उखाणा आपण घेतलेला आहे एकमेकांसाठी. तर खूप प्रेम भावना यामध्ये दडवडल्या आहे, सुख शांती आहे. पुढचा उखाणा बघूया. पावसाच्या गंधात तुझं प्रेम सापडलं, पावसाच्या गंधात तुझं प्रेम सापडलं, उखाण्यात तुझं नाव घेऊन आयुष्य फुलवलं. तू आहेस माझ्या हृदयाची धडकन, तू आहेस माझ्या हृदयाची धडकन, आणि मी आहे फक्त तुझ्यासाठी अर्पण, आणि मी आहे फक्त तुझ्यासाठी अर्पण. हे उखाणे कसे वाटले नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.